कुंभ_राशी शुक्रवार 16 जानेवारी खूप आनंदाचा क्षण अनुभवणार. आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीशी कोणत्याही गोष्टीबद्दल बोलणे टाळावे, कारण आज तो ती. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी शुक्रवार 16 जानेवारी हा दिवस साधा नसून अंतर्मनाला हलवून टाकणारा ठरणार आहे. हा दिवस बाह्य आनंद देणारा असला तरी आतून संयम, समजूतदारपणा आणि आत्मनियंत्रणाची परीक्षा घेणारा आहे. काही दिवसांपासून मनात साठलेली अस्वस्थता, न बोललेली वाक्ये, दडपलेल्या भावना आज वर येण्याचा प्रयत्न करतील. पण आजचा खरा संदेश असा आहे की प्रत्येक भावना व्यक्त करणं गरजेचं नसतं, तर योग्य वेळ येईपर्यंत थांबणं हेच खरे शहाणपण असतं. आज ग्रहस्थिती अशी आहे की आनंदाचे क्षण अचानक समोर येतील, पण त्याचवेळी नात्यांमध्ये अतिशय नाजूक परिस्थिती निर्माण होऊ शकते. विशेषतः प्रेमसंबंधांमध्ये आणि जवळच्या व्यक्तींशी संवाद करताना फार जपून वागण्याची गरज आहे. आज एखादं चुकीचं वाक्य दीर्घकाळ टिकणारा दुरावा निर्माण करू शकतं, तर आजचं मौन भविष्यातील नात्याला मजबूत करू शकतं. म्हणूनच हा दिवस बोलण्यापेक्षा समजून घेण्याचा, प्रतिक्रिया देण्यापेक्षा निरीक्षण करण्याचा आहे. हा दिवस कुंभराशीच्या लोकांना जीवनाचा एक महत्त्वाचा धडा शिकवणार आहे. आनंद टिकवण्यासाठी शब्दांपेक्षा संयम अधिक प्रभावी ठरतो. आज जो अंतर्गत संघर्ष आहे तोच उद्याच्या शांततेची पायाभरणी करणार आहे. म्हणून आजचा दिवस पूर्णपणे जाणीवपूर्वक, सावधपणे आणि मनाच्या खोल स्तरावर अनुभवण्याचा आहे. 1. अचानक आनंद देणारी बातमी मिळण्याचा अत्यंत प्रभावी योग. शुक्रवार 16 जानेवारी हा दिवस कुंभ राशीसाठी भाग्याची दारं उघडणारा ठरू शकतो. सकाळपासूनच ग्रहस्थिती अशी आहे की एखादी अपेक्षित गोष्ट अचानक पूर्ण होण्याचा योग आहे. ही बातमी तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत असलेल्या विषयाशी संबंधित असू शकते. आर्थिक अडचण, कामातील अडथळा, रखडलेला निर्णय किंवा एखादी वैयक्तिक इच्छा यापैकी काहीतरी आज पुढे सरकण्याची दाट शक्यता आहे. ही बातमी ऐकून तुमच्या मनावरचा मोठा ताण हलका होईल आणि दीर्घकाळानंतर मनातून हायसं वाटेल. 2. मनाला खोलवर स्पर्श करणारा, आयुष्य बदलणारा क्षण. आजचा दिवस केवळ बाह्य आनंद देणारा नाही, तर अंतर्मनाला स्पर्श करणारा आहे. एखादी छोटी घटना, एखाद्याचे शब्द किंवा अचानक समोर आलेली परिस्थिती तुमच्या मनात खोलवर रुजेल. तुम्हाला जाणवेल की आयुष्यातील काही गोष्टी जशा आहेत तशाच स्वीकारणं किती महत्त्वाचं आहे. हा क्षण तुम्हाला भावनिकदृष्ट्या परिपक्व बनवेल. काही कुंभराशीच्या लोकांसाठी हा क्षण डोळ्यात पाणी आणणारा पण सुखद ठरू शकतो. 3. प्रिय व्यक्तीशी संवाद टाळण्यामागचे गूढ कारण. आज ग्रहयोग स्पष्ट सांगतो की तुमच्या प्रिय व्यक्तीचे मन स्थिर नाही. ती व्यक्ती आतून अस्वस्थ, गोंधळलेली किंवा एखाद्या जुन्या गोष्टीमुळे दुखावलेली असू शकते. अशावेळी तुम्ही कितीही चांगल्या हेतूने बोललात तरी तुमचे शब्द त्यांच्या मनावर उलट परिणाम करू शकतात. आज शांत राहणे म्हणजे दुर्लक्ष नाही, तर समजूतदारपणाचं सर्वोच्च रूप आहे. आज संवाद टाळल्यास पुढील काळात तुमच्यातील नातं अधिक घट्ट होईल. 4. एखाद्या चुकीच्या वाक्यामुळे मोठा गैरसमज होण्याची शक्यता. आज शब्द फार जपून वापरण्याचा दिवस आहे. तुमचं एखादं साधं वाक्य, विनोद किंवा सहज केलेली टिप्पणीसुद्धा समोरच्या व्यक्तीच्या मनात शंका, राग किंवा दुरावा निर्माण करू शकते. विशेषतः प्रेमसंबंधांमध्ये आज अतिशय सूक्ष्म गोष्टी मोठा वाद निर्माण करू शकतात.
म्हणून आज कोणताही जुना विषय काढणे, स्पष्टीकरण देणे किंवा तक्रार करणे टाळावे. आज मौन राखणे हेच मोठा धोका टाळण्याचं साधन ठरेल. 5. भावनांवर नियंत्रण ठेवणे हीच आजची सर्वात मोठी कसोटी. कुंभ राशीच्या लोकांचे मन आज अतिशय भावनिक असेल. आतून खूप काही बोलावेसे वाटेल, मनात साठलेली खतखत बाहेर काढावीशी वाटेल. पण आज त्या भावनांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आज व्यक्त झालेल्या भावना योग्य वेळी समजल्या जाणार नाहीत. आज संयम ठेवलात तर पुढील काही दिवसात परिस्थिती आपोआप तुमच्या बाजूने वळेल. आज स्वतःला सावरलेत तर नात्यांमध्ये दीर्घकालीन शांतता आणि स्थैर्य निर्माण होईल. 6. प्रेम संबंधांमध्ये संयम ठेवल्यास नात्याला नवी दिशा मिळणार. आज कुंभराशीच्या लोकांसाठी प्रेमाच्या बाबतीत मौन हेच सर्वात मोठं शहाणपण ठरणार आहे. आज तुम्ही समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारण्याऐवजी थोडी मोकळीक दिलीत तर त्या व्यक्तीला तुमच्या उपस्थितीची खरी किंमत समजेल. आज दिलेली शांतता उद्या विश्वासात रूपांतरित होईल. काही कुंभराशीच्या लोकांसाठी आजचा संयम पुढील काही दिवसात नात्याला नव्याने उभं करेल. जे नातं तुटण्याच्या टोकावर होतं ते पुन्हा हळूहळू सावरायला सुरुवात होईल. 7. स्वतःकडे लक्ष दिल्यास मानसिक शांती प्राप्त होईल. आजचा दिवस स्वतःशी संवाद साधण्याचा आहे. इतरांनी काय केलं, काय बोललं यावर विचार करण्यापेक्षा स्वतःच्या मनाची स्थिती समजून घेणं अधिक महत्त्वाचं आहे. आज थोडा वेळ एकांतात न्हालवल्यास मनातील गोंधळ कमी होईल. जुने विचार, जुन्या जखमा, दडपलेल्या भावना वर येऊ शकतात, पण त्यांचा स्वीकार केल्यास मन हलकं होईल. आज स्वतःची काळजी घेतली तर पुढील काळात मानसिक स्थैर्य लाभेल. 8. काम, पैसा आणि जबाबदाऱ्यांमध्ये स्थैर्य निर्माण होण्याची सुरुवात. आजचा दिवस आर्थिक किंवा कामाच्या दृष्टीने फार मोठा निर्णय घेण्याचा नसला तरी स्थैर्याची नांदी ठरणार आहे. जे काम अडकून पडलं होतं त्यात थोडी प्रगती दिसेल. वरिष्ठांकडून अप्रत्यक्ष पाठिंबा मिळू शकतो. आज तुमच्या मेहनतीची नोंद घेतली जाईल, जरी त्याचे परिणाम लगेच दिसले नाहीत तरी. आज केलेला संयम आणि चिकाटी पुढील काळात आर्थिक सुरक्षिततेचा पाया घालेल. 9. आजचा दिवस तुम्हाला आयुष्याचा मोठा धडा देणार आहे. शुक्रवार 16 जानेवारी हा दिवस कुंभराशीच्या लोकांना एक महत्त्वाचा धडा शिकवणार आहे. प्रत्येक वेळी स्वतःचं म्हणणं मांडणं गरजेचं नसतं. कधीकधी शांत राहणं हेच नात्याचं रक्षण करतं. आज तुम्ही स्वतःला सावरलात, भावनांवर नियंत्रण ठेवलं तर नियती तुमच्यासाठी पुढील काही दिवसात सुंदर क्षण तयार करत आहे. आजचा दिवस संयम, समजूतदारपणा आणि अंतर्मुखतेचा आहे. शुक्रवार 16 जानेवारी हा दिवस कुंभराशीसाठी भावनिक वळण देणारा ठरणार आहे. आनंद, समाधान, आशा यांची झलक आज नक्की मिळेल, पण तो आनंद टिकवायचा असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आज प्रिय व्यक्तीशी वाद टाळणं, जुने विषय न उकरता शांत राहणं आणि वेळेला वेळ देणं हेच योग्य ठरेल. आजचं मौन हे दुर्लक्ष नाही, तर नात्यांमधील समजूतदारपणाचं प्रतीक आहे. आज जर तुम्ही स्वतःच्या भावनांवर विजय मिळवलात तर पुढील काही दिवसात त्याचे परिणाम अत्यंत सकारात्मक स्वरूपात दिसतील. नात्यांमध्ये विश्वास वाढेल, मन शांत होईल आणि जीवनात स्थैर्याची भावना निर्माण होईल. आजचा दिवस तुम्हाला शिकवतो की प्रत्येक संघर्ष लगेच सोडवण्याचा नसतो. काही प्रश्न वेळेसोबतच सुटतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा दिवस एक संदेश घेऊन आला आहे. शांतता ही कमजोरी नाही, तर ती एक मोठी ताकद आहे. आजचा संयम उद्याच्या आनंदाचा मार्ग मोकळा करेल आणि आयुष्यातील नाजूक नात्यांना नवी आयुष्य देईल.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.